हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आम्ही घरच्या घरी हॉट एअर बलून बनवणार आहे. तो किती वर जातो ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
त्याच्यापासून असं दाखवतो.
हा, मग आता आमचा स्वस्तातला हॉट एअर बलून दाखवतो तुम्हाला कसा करायचा न्यूजपेपरपासून.
आणि कसा करायचा ते आता आपण बघूया.
हां, करा बा.
न्यूजपेपरचा आपण हॉट एअर बलून बनवणार आहोत. त्यामुळे हा हॉट एअर बलून कसा बनतो आणि कसा वरती जातो ते तुम्ही या व्हिडिओमध्ये नक्की बघा.
हात मध्ये पांगव की जरा तिकडे तिकडे मध्ये करतो.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर.
अक्कल मध्ये बॉम्बे बो. अक्कल मध्ये बॉम्बे. अक्कल मध्ये बॉम्बे बो. या बाबा. अक्कल मध्ये बॉम्बे.
दाखव.
जरा पुढं सरकवते नाही तर येऊ नका.
हात हात मध्ये कोणाचं घालणार
सांग.
ते उचलून उचलून लावा तर.
बिचाली.
व्यवस्थित गेला पाहिजे.
वद्या इकडेच ए बरणे झालंयच का?
वाव पप्पा, अक्कल मक्कल.
तन्मय मर्दा मध्ये कशाला घाल.
आकड बकड झालाय ते. घाण केली चार बाजून जळलं नाही ते.
पहिला प्लॅन फसला, दुसरा दाखवतो तुम्हाला.
हे आहे रे.
आज आम्ही सर्विस करायला लागलो. सर्विस करायला आम्ही हे करायला लागलो.
8 वाजले हो.
पेपर फाटला
फाटला,
आमचा
तर ढकवायला लागते नाही जायत नाही मग. बंद कर, स्टॉप.
बंद केला.
शायनिंग त्या गणपती मोबाईल.
आकाश कंदील करण्याची दुसरी ट्रिक आहे ही.
व्हिडिओ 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 दाब.
यावर की जरा
आज आम्ही हे करायला लागलो.
हे सगळं पूर्ण करतो आणि मग दाखवतो तुम्हाला.
पोरं कशी करतात.
थांब, लावू नको अरे. थांब रे, वाती तर नाही वा, लावू नको, लावू नको. पुढं पुढं करू नको
लावा लवकर.
हे बघा आता उडून जाते.
यार. न्याले पुढं पुढं करते जरा मुस्काड कशी बस.
हे बस बस.
थांबा थांबा.
हॅपी.
एवढा शेकत का बसतेस तू?
ए उठा सगळी.
खोळा आहेस का?
वर जातोय.
अरे जा लवकर.
जाणार 100% तर नाही जाणार.
ए, आलं शोरे.
वन टू. इकडे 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 लाव मग इकडे लाव.
बाबा बघा.
चालू.
हो बाई. वाव. बाबा लगे. वाव. बाबा लगे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा.
हॅपी दिवाळी.